हाय मित्रांनो, आम्ही आता प्रीतीचं रानपाखरू या वेबसिरीजच्या शूटवर आहोत. माझे शूटिंग चालू आहे, कॅमेरा ऑन आहे आणि हे त्यातलं माझं कॅरेक्टर राजवर्धन आणि ही माझी दीपाली. आमची जोडी कशी वाटली तुम्हाला, नक्की कमेंटमध्ये सांगा. काय ग, कसं वाटतंय?
बरं का?
मग कशाला उशीर करतेस?
दाखव की घालून.
दाखव की तुझा नजराना.
घालून.
तुझा नजराना. नजराना.
करायचं असेल करा, पण एंडला खाली.
तुझा नजराना.
दाखव की तुझा नजराना.
करायचं असेल तर
तुझा
लय नको मग, लय नको.
हा, मला ते नाही जमणार.
दोनच.
नाही, मग ते
दोनदा करा.
दाखव की घालून तुझा नजराना, राहू दे.
असं करा मग.
नका.
दाखव की घालून तुझा नजराना.
दाखव की तुझा घालून नजराना.
ओके.
ए,
काय?
कशाला उशीर करतेस? दाखव की तुझा घालून नजराना. दाखव की मग.
घालून तुझा नजराना.
दाखव की मग घालून तुझा नजराना.
हा.
ए, कशाला उशीर?
तुझा नजराना.
हा.
रेडी?
हा.
थांब रे, थांब.
ऍक्शन.
ए दीपे, कशी आहेत कापडं? तुला आवडलीत का?
या मिसाल तावून. मग कशाला उशीर करतेस? दाखव की घालून. हा, असं असं, एक मिनिट.
नाही, ते वेगळं.
ऐका ऐका, थांबा. असं केलं. मग कशाला उशीर करतेस? घालून दाखव की तुझा नजराना.
हा.
रेडी?
नजराना कसं?
हे नाही, मगच फक्त.
दाखव की तुझा नजराना.
द्या ना अजून नशेली द्या जरा.
थोडी नशे आहे का सर? असं पण करा.
हा. हा, करतो मी, चला.
कट कट आपल्याला.
नजराना पाहून गायब. तुम्हाला नाही घ्यायचं मॅडम.
का?